जगातील सर्वोत्तम तबला वादकांपैकी एक असणाऱ्या zakir hussain यांचं निधन झालंय. अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्कोमधल्या रुग्णालयामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. हुसेन 73 वर्षांचे होते. तर हुसेन यांच्या कुटुंबियांनी जारी केलेल्या निवेदनामध्ये त्यांच्या मृत्यूची माहिती दिली आहे. सॅन फ्रान्सिस्कोमधल्या रुग्णालयामध्ये zakir hussain यांच्यावरती उपचार सुद्धा सुरू होते. सोमवारी म्हणजे 16 डिसेंबरला सकाळी PTI ह्या वृत्तसंस्थेनं सांगितलं की zakir hussain यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या मृत्यूची पुष्टी केली आहे. ANI ह्या वृत्तसंस्थेनं हुसेन यांच्या कुटुंबियांचं निवेदन प्रकाशित केलंय. इडिओपॅथिक पल्मोनरी फायब्रोसिस ह्या फुफ्फुसाच्या आजारानं zakir hussain यांचं निधन झालंय. अमेरिकेतील पब्लिक ब्रॉडकास्टर नॅशनल पब्लिक रेडिओनं म्हणजेच NPRनं zakir hussain यांच्या कुटुंबियांचं वक्तव्य सुद्धा प्रसिद्ध केलंय आणि त्यामध्ये असं लिहिलंय की शिक्षक म्हणून त्यांच्या कार्यानं असंख्य संगीतकारांवरती त्यांची अमिट अशी छाप सोडली आहे. त्यांनी पुढच्या पिढीला नवनवीन कामं करत पुढे जाण्याची प्रेरणा दिली आहे. zakir hussain यांनी एक महान संगीतकार आणि सांस्कृतिक राजदूत म्हणून मोठा वारसा निर्माण केला आहे. उस्ताद zakir hussain यांच्या निधनाबद्दल शास्त्रीय संगीतकार उस्ताद वसिफुद्दीन डागर यांनी PTIला सांगितलं की झाकीरभाई हे आपल्या सगळ्यांसाठी प्रेरणास्थान होते. देवानं त्यांना खूप चांगले जात दिले होते. हे कधीही भरून न निघणारं नुकसान आहे. त्यांनी त्यांच्या प्रतिभेच्या जोरावरती करोडो लोकांची मनं जिंकली आहेत. फक्त भारतातल्याच नाही तर जगभरातल्या संगीत विश्वामध्ये zakir hussain यांचं नाव आदरानं घेतलं जायचं. संगीत क्षेत्रातील ऑस्कर मानल्या जाणाऱ्या ग्रॅमी पुरस्कारांसाठी झाकीर यांना 7 वेळा आतापर्यंत नामांकन मिळालेलं होतं. ह्यापैकी 4 वेळा त्यांना हा पुरस्कारही मिळालेला होता. 2009 मध्ये त्यांनी पहिल्यांदा हा पुरस्कार जिंकला. त्यावेळी त्यांना ग्लोबल ड्रम प्रोजेक्टसाठी हा पुरस्कार मिळालेला होता. हुसेन यांनी ह्यासाठी मिकी हार्ट आणि जिओव्हानी हिडाल्गो ह्यांच्यासोबत एकत्र काम केलेलं होतं. हा पुरस्कार त्यांना best contemporary world music album श्रेणीमध्ये मिळाला होता. ह्यानंतर 2024 मध्ये झालेल्या 66व्या ग्रॅमी पुरस्कारांमध्ये त्यांना 3 ग्रॅमी पुरस्कार मिळाले होते. बेस्ट कंटेम्पररी इन्स्ट्रुमेंटल अल्बम कॅटेगरीमध्ये ॲज we स्पीकसाठी, best global music album कॅटेगरीमध्ये this moment आणि बेस्ट ग्लोबल म्युझिक परफॉर्मन्स कॅटेगरीमध्ये त्यांना पश्तोसाठी हे पुरस्कार मिळालेले होते. भारताचा दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार असलेल्या पद्मविभूषण पुरस्कारानं zakir hussain यांना गौरवण्यात आलंय. रविवारी संध्याकाळी त्यांची तब्येत जरा खराब असल्याची माहिती आलेली होती. त्यानंतर त्यांचं निधन झाल्याची सुद्धा अफवा पसरली आणि नंतर अनेक नेत्यांनी त्यांना श्रद्धांजली सुद्धा व्हायला सुरुवात केली. मग त्यानंतर कुटुंबियांनी मीडियाला सांगितलं की zakir hussain यांची प्रकृती चिंताजनक आहे आणि त्यांना ICU मध्ये दाखल केलंय. zakir hussain यांना 2009 मध्ये ग्रॅमी पुरस्कार मिळाल्यानंतर BBCचे माजी संपादक संजीव श्रीवास्तव यांनी BBC Hindi सेवेच्या एक मुलाकात ह्या विशेष कार्यक्रमामध्ये zakir hussain यांच्याशी संवाद साधलेला होता. zakir hussain हे सुप्रसिद्ध तबलावादक उस्ताद अल्ला रखा खान यांचे पुत्र होते.
वयाच्या 7व्या वर्षी त्यांनी पहिला संगीत कार्यक्रम सादर केलाय आणि पुढे जगविख्यात तबलावादक म्हणून त्यांनी ख्यातीसुद्धा मिळवली. zakir hussain यांच्या मृत्यूनंतर जगभरातनं दुःख व्यक्त केलं जातंय. ह्या महान कलाकाराला Satte pe Sattaतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.